प्रत्येकालाच वाटतं की आपलं घर नेहमी स्वच्छ असावं, पण आपल्या प्रत्येक लेडीजलाच माहिती आहे घर आवरायचं म्हणजे एक मोठं युद्ध. कधी पुसायचं, कधी धूळ काढायची, कधी बाथरूम. खरं सांगायचं तर आपण सारखं काम करून थकून जातो. पण जर का आपल्याकडे योग्य क्लिनिंग टूल असतील ना, तर तेच काम अर्ध्या वेळेत होतं आणि मजाही येते. तर हॅलो, हाय, नमस्ते, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझ्या आवडत्या क्लिनिंग टूल्सबद्दल सांगणार आहे, जे रोजचं घरकाम खूप सोपं करतात. पहिलं क्लिनिंग टूल आहे हे गॅप डस्ट ब्रश. आपल्या घरामध्ये अशा भरपूरशा हिडन प्लेसेस असतात ज्यामध्ये आपला झाडू देखील जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस हा गॅप डस्ट ब्रश मला खूप जास्त मदत करतो. आपल्या प्रत्येकाच्या घरी अशा बऱ्याचशा वस्तू असतात ज्याच्या खाली खूप कमी गॅप दिलेली असते, जिथे झाडूने आपण क्लिनिंग करू शकत नाही. मग अशा वेळेस त्याखाली खूप जास्त डस्ट जमा होते आणि जेव्हा ती वस्तू आपण एखाद्या कामाच्या वेळी हलवतो तेव्हाच ती क्लिनिंग आपल्याला करता येते. जसं तुम्ही फ्रीज बघू शकता, फ्रीजच्या खाली झाडू जाऊ शकत नाही, त्यामुळे त्याखाली भरपूरशी धूळ जमा झाली होती आणि बघू शकता या फ्लॅट ब्रशच्या हेल्पने ती डस्ट किती इझिली क्लीन झालेली आहे. या व्यतिरिक्त अशा प्रकारच्या ज्या मोठ्या अलमाऱ्या असतात त्या हेवी असल्यामुळे आपण हलवू शकत नाही. मग अशा वेळेस त्याचा मागचा स्पेस क्लीन करायसाठी किंवा खालची स्पेस क्लीन करायसाठी हा गॅप डस्टर खूप उपयोगी पडतो. इथे बघा, माझा जो बेडरूममधला बेड आहे त्याचा बॅकहेड खूप मोठा आहे, झाडू इझिली जाऊ शकत नाही, मागच्या साईडला भरपूरशी धूळ जमा झालेली असते. त्यावेळेस या गॅप डस्टरने आपण ही धूळ खूप इझिली क्लीन करू शकतो. व्यतिरिक्त बरेचदा आपल्या घरातल्या भिंतींवर खूप धूळ जमा झालेली असते, आपण ती नॉर्मल कपड्याने साफ देखील करू शकत नाही कारण आपला हात पोहोचत नाही. मग अशा वेळेस हा क्लिनिंग टूल खूप चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोगी पडतो. या व्यतिरिक्त याला साफ करणेही इझी आहे. याच्यावर जे मायक्रोफायबर क्लॉथ लावलेलं आहे ते इझिली रिमूव्ह होतं, तुम्ही वॉश करून याला पुन्हा वापरू शकता. तर मला वाटतं की अशा प्रकारचा अगदी अफोर्डेबल क्लिनिंग टूल तर आपल्या प्रत्येकाच्या घरी असायलाच हवा. दुसरी वस्तू आहे हा क्लिनिंग ब्रश. बघू शकता याचे जे ब्रेसल्स आहे ते खूप जास्त सॉफ्ट आहे, कुठल्याही वस्तूवर तुम्ही याला फिरवलं तर स्क्रॅचेस देखील येणार नाही. या व्यतिरिक्त याला एक हँडल दिलेला आहे ज्याचा उपयोग करून आपण इझिली क्लिनिंग करू शकतो. जसं बरेचदा आपल्याकडे अशा प्रकारचा फोमचा बेड असतो, फोमचा सोफा असतो आणि याच्या ज्या बॅक साईड असतात त्यावर खूप जास्त डस्ट जमा झालेली असते. आता आमचा जो बेड आहे त्याच्या चारही साईडला फोम लागलेला आहे, मीन्स कुशनिंग केलेली आहे, त्यामुळे यावर खूप जास्त डस्ट बसते आणि जर काही डस्ट मी डायरेक्टली एखाद्या कापडाने क्लीन केली ना तर ती त्याला चिपकली जाते.
याचा उपयोग करून आपण कुठल्याही रफ सरफेसवरची जिथे आपला हात पोहोचू शकत नाही, बरेचदा कापड देखील जात नाही, तर त्या ठिकाणाशी आपण धूळ क्लीन करू शकतो. जसा तुम्ही हा जूट प्लांटर बघू शकता, हा कापडाने तर स्वच्छ होणारच नाही, पण या ब्रशने अगदी छान क्लीन होतो. या व्यतिरिक्त यावर जो रग टाकलेला आहे, मीन्स रनर टाकलेला आहे, तो देखील बरेचदा मी यानेच क्लीन करते. या व्यतिरिक्त माझ्याकडे या केनिंगच्या चेअर्स आहे, तर या चेअर्स देखील क्लीन करण्यासाठी मला या ब्रशचा खूपच छान उपयोग होतो. या व्यतिरिक्त आपल्याकडे फोमचा सोफा असतो, तर तो क्लीन करण्यासाठी हा ब्रश तर मला 100% उपयोगी पडतो. अगदीच खूप चांगल्या प्रकारे सोफ्यावरची जी काही धूळ असते ती पूर्णपणे क्लीन होते. फक्त 150ला हा मला ब्रश मिळालेला आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. मला वाटतं क्लिनिंगमधलं सर्वात जास्त अवघड काम म्हणजे फॅन क्लीन करणं, कारण फॅन हा वरती असतो, बरेचदा आपला हात देखील पोचू शकत नाही, त्यामुळे त्याची रेग्युलर क्लिनिंगही करता येत नाही. रेग्युलर स्वच्छ न केल्यामुळे त्यावर खूप जास्त धूळ चिकटलेली असते आणि मग आपल्याला त्याची डीप क्लिनिंगच करावी लागते. व त्यात जर फॅनचा कलर व्हाईट असेल तर तो दिसायला आणखीच घाण दिसतो. तर माझ्या घरी जेवढेही फॅन लावलेले आहे ते सगळे व्हाईट कलरचे आहे आणि पाहू शकता या फॅनची हालत किती खराब झालेली आहे. तर बघा, हा जो ग्लव्स आहे मी हातात घातल्यामुळे याचे जे ब्लेड्स आहे ते देखील मला रुतत नाही आणि तुमच्या समोरच मी क्लीन करून दाखवत आहे किती इझिली फॅनचं जे पातं आहे ते क्लीन झालेलं आहे. हे जे डस्टर आहे ते खूप जास्त सॉफ्ट असल्यामुळे तुम्ही साफ करताना त्या फॅनवर स्क्रॅचेस देखील येणार नाही. तर अशा प्रकारचे दोन डस्टर मी फॅन क्लीन करण्यासाठी ठेवलेले आहे आणि नेहमी जेव्हाही मला घरातले पूर्ण फॅन क्लीन करायचे असते तर या दोन डस्टरचा उपयोग करते. जो पर्पल कलरचा डस्टर आहे त्याने मी फक्त फॅनची धूळ साफ करते आणि माझ्याकडे आणखी एक ग्रीन कलरचा डस्टर आहे, त्याचा उपयोग जेव्हा मी फॅनवर कुठलंही लिक्विड स्प्रे अप्लाय करते ते पुसण्यासाठी करते. तर इथे बघू शकता आपली धूळ पूर्णपणे साफ झाली आहे. त्यानंतर मी एक होममेड लिक्विड स्प्रे बनवलेला आहे, तुम्ही वाटेल तर विकतचाही वापरू शकता, जसं कोलिन वगैरे आहे, कुठलाही स्प्रे वापरू शकता. आता धूळ पूर्णपणे साफ झालेली आहे, थोडीफार धूळ राहिली असेल तर या स्प्रेने देखील क्लीन होऊन जाईल. या व्यतिरिक्त हे जे मायक्रोफायबर हँडग्लोव्स आहे याचा उपयोग इतर वस्तूही क्लीन करण्यासाठी तुम्ही करू शकता, पण स्पेशल मी फॅन क्लीनिंग करायसाठीच वापरते. आणि याला साफ करणे देखील खूपच इझी आहे. जस्ट गरम पाण्यात थोडंसं डिटर्जंट काढून तुम्ही जर सोक करून ठेवले तर अगदी मशीनला जरी लावले तरी देखील खूप चांगल्या प्रकारे क्लीन होतात, जास्त मेहनत देखील आपल्याला करावी लागत नाही. या व्यतिरिक्त या सेम डस्टरचा उपयोग घरातले छोटे मोठे फर्निचर देखील तुम्ही क्लीन करण्यासाठी करू शकता. याचा उपयोग मी फक्त घरातलं फॅन क्लीन करण्यासाठीच करते आणि घरातले जे इतर छोटे मोठे फर्निचर आहे ते क्लीन करण्यासाठी मी असे हँडग्लोव्स बनवलेले आहे जुन्या नॅपकिनपासून. याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड असल्यामुळे मी काही शेअर केलं नाही, पण जर का तुमच्याकडे अशा प्रकारचा मायक्रोफायबर डस्टर नसेल तर एकदा नक्की यूज करून बघा. खरंच तुमचं एक तासात होणारं काम अर्ध्या तासात होईल आणि काम करताना मजाही येईल.
चौथं टूल, हा टूल तर खूपच उपयोगी आहे, या व्यतिरिक्त स्वस्तही आहे. जवळजवळ तुम्हाला 75 रुपयाला 2 वगैरे टूल मिळून जाईल. आता हे जे टूल आहे, जे आपलं भांडे घासायचं स्क्रबर असतं ना, त्याच मटेरियलपासून बनलेलं आहे, पण याला एक हँडल दिलेला आहे. बरेचदा आपण बाथरूम क्लिनिंगसाठी वेगवेगळे केमिकल्स वापरतो. आता मी इथे हार्पिक घातलेला आहे. जर डायरेक्टली स्क्रबरच्या हेल्पनी हे हार्पिक मी व्यवस्थित भिंतीवर स्प्रेड केलं असतं तर मला हँडग्लव्स वापरावे लागले असते, पण इथे हँडल असल्यामुळे जे लिक्विड आहे ते माझ्या हाताला टच होत नाही. या व्यतिरिक्त टाईल्स क्लीन करायला किंवा बाथरूमच्या भिंती क्लीन करायला खूप इझी जातं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती इझिली बाथरूमची जी खालची टाईल्स आहे, या व्यतिरिक्त भिंतीवरच्या ज्या लागलेल्या टाईल्स आहे त्या इझिली स्क्रब केल्या जातात आणि त्यानंतर तुम्ही नॉर्मल पाण्याने जरी वॉश केल्या तरी खूप चांगल्या प्रकारे क्लीन होतात. या व्यतिरिक्त याचा उपयोग तुम्ही किचन टाईल्स किंवा किचन ओटा देखील क्लीन करण्यासाठी करू शकता. जसं आपल्या ओट्याला जर सायडिंग दिली असेल तर खाली पाणी सांडत नाही. यावेळेस रेग्युलर ओटा क्लीन करण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतरचा नेक्स्ट टूल आहे वायपर. हा स्कॉच ब्राईटचा वायपर आहे. थोडासा महागडा म्हणजे 350ला वगैरे मिळतो, पण खूप वर्ष चालतो. जसं तुम्ही माझं बाथरूम बघितलं, खूप जास्त खराब नव्हतं, कारण आंघोळ झाली मीन्स केव्हाही आमचं बाथरूम ओलं झालं, कितीही व्यक्तींनी आंघोळ केली, प्रत्येकाने सवय लावली आहे की बाथरूममध्ये वायपर मारायचा, त्यामुळे बाथरूम ओलंही राहत नाही, एकदम कोरडं राहतं आणि जेवढी काही टाईल्सवरची धूळ वगैरे असते ती निघून जाते. तर माझ्या घरात जवळजवळ 3 बाथरूम आहे आणि तिन्ही तुम्हाला नेहमी क्लीनच मिळतील. त्यानंतरचा पाचवा टूल आहे हा छोटासा डस्टपॅन. बघू शकता यामध्ये छोटीशी सुपली दिली आहे आणि एक ब्रश दिलेला आहे, पण हा देखील टूल खूप उपयोगी आहे. या व्यतिरिक्त खूप स्वस्त देखील आहे. अगदी 100-150ला हा छोटासा डस्टपॅन मिळतो आणि याचा उपयोग कुठे करायचा ते सांगते. जसं आपल्या घरात असे भरपूरसे वरचे भाग असतात, त्यावर खूप जास्त डस्ट जमा झाली असते, कारण ती आपण रेग्युलर क्लीन करत नाही आणि ही डस्ट जर डायरेक्टली झाडूने झाडली तुम्ही तर खाली पडणार आणि पूर्ण धूळ घरभर पसरणार. तर त्यासाठी तुम्ही या डस्ट पॅनचा उपयोग करू शकता. तर आत्ताच रिसेंटली माझ्याकडे काम झालं होतं आणि ही पूर्ण धूळ वरच्या भागाला जमा झाली होती. ऑलरेडी घर साफ होतं आणि अशा वेळेस ही धूळ मी डायरेक्टली झाडूने खाली टाकली असती तर पूर्ण घरभर पसरली असती. त्यानंतर हे चारी साईडनी पॅक असलेलं ड्रॉवर, हे ड्रॉवर जर तुम्ही डायरेक्टली क्लीन केलं तर होणारच नाही, थोडाफार कचरा राहून जाणार. मग अशा प्रकारे या डस्टपॅनचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. त्या व्यतिरिक्त बरेच जण ओट्यावर डायरेक्टली चपाती बनवतात, त्यामुळे देखील ओटा खराब झालेला असतो, पूर्ण पीठ सांडलेलं असतं, तर ते पीठ देखील उचलायसाठी तुम्ही या डस्टपॅनचा उपयोग करू शकता.
त्यानंतर सहावं टूल आहे किचन साफ करणारी टूल्स. मला वाटतं किचन म्हणजे सगळ्यात जास्त घाण होणारी जागा, म्हणून इथे चांगली टूल्स असणं खूप महत्त्वाचं आहे. तर यातली पहिली वस्तू मी तुम्हाला दाखवते, हे आहे लिक्विड डिशवॉश सोप डिस्पेन्सर. बरेच जणांना लिक्विड वापरूनच भांडी घासायची गरज असते आणि या व्यतिरिक्त तुम्ही साबणाचा उपयोग करत असाल तर साबणही जास्त लागते. मग अशा वेळेस हे लिक्विड सोप डिस्पेन्सर तुमच्याकडे असायला हवं. तसं तर मार्केटमध्ये आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे सोप डिस्पेन्सर मिळतात आणि मी या व्यतिरिक्त वेगवेगळे सोप डिस्पेन्सर यूजही केले आहे, पण प्रत्येकामध्ये स्क्रबर ठेवायचा खूप जास्त प्रॉब्लेम येतो. पण हा सोप जो डिस्पेन्सर आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता स्क्रबरसाठी आणि जे ताराचं स्क्रबर आहे त्यासाठी वेगवेगळी जागा दिलेली आहे. यानंतर याला क्लीन करणे खूप इझी आहे. वरची जी प्लेट आहे ती इझिली निघते, त्यामुळे आपण तिला वॉश करून ठेवू शकतो. त्यामुळे तुमचा हा जो सोप डिस्पेन्सर आहे तो वारंवार खराबही होणार नाही आणि स्क्रबर देखील घाण होणार नाही, नाहीतर त्यामधून घाणेरडा वास येत असतो. या व्यतिरिक्त भांडी घासताना लिक्विड देखील आपल्याला खूप कमी लागतं. यानंतरची नेक्स्ट वस्तू आहे ही सिंकमध्ये लागणारी जाळी. ही जाळी जर नसेल तर आपली सिंक ब्लॉक होऊ शकते. बरेचदा चायपत्ती असेल किंवा बारीक अन्नाचे कण असतात ते त्या ड्रेनेजमध्ये जातात आणि आपलं जे ड्रेनेजचं पाईप आहे ते चोकअप होतं आणि आपली सिंक ब्लॉक होते. त्यासाठी अशा प्रकारची जाळी सिंकमध्ये असणे खूप गरजेचे आहे. बघू शकता भांडी घासताना थोडाफार जो अन्नाचा कण असतो किंवा थोडाफार कचरा असतो तो या जाळीमध्ये फसलेला आहे. जाळी असल्यामुळे अगदी बारीक जरी अन्नाचा कण असेल किंवा थोडीफार चायपत्ती देखील आपल्या सिंकमध्ये पडली असेल तर ती देखील या पाईपला चोकअप करणार नाही. त्यामुळे सिंक जर नेहमी तुम्हाला क्लीन ठेवायचं असेल आणि जास्त काळ टिकवायचं असेल, लवकर खराब व्हावं असं वाटत नसेल तर अशा प्रकारची जाळी नक्की सिंकमध्ये वापरा. तुम्हाला ज्या शेपची हवी त्या शेपची ही जाळी तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर किचन ओट्याला जर तुम्हाला नेहमी कोरडं ठेवायचं असेल तर अशा प्रकारे एक छोटासा मिनी वायपर वापरू शकता. जसं भांडी धुतल्यानंतर पूर्ण ओट्यावर पाणी पसरलेलं असतं ते साफ करण्यासाठी किंवा ओटा वॉश केल्यानंतर पूर्ण पाणी वाईप करण्यासाठी या वायपरचा खूपच मस्त उपयोग होतो. त्यानंतर सातवं क्लिनिंग टूल आहे हे ब्रश. तर यात आपल्याला तीन प्रकारचे ब्रश मिळतात, अगदी अफोर्डेबल आहे. मी साईडला इमेज लावलेली आहे. तर यातला जो रेड कलरचा ब्रश होता तो माझा खराब झालेला आहे. तर यात एक ताराचं आणि एक वेगळं काहीतरी तार असते त्याचं आणि एक नॉर्मल ब्रश मिळतो. तर या टूलचा देखील आपल्याला खूपच मस्त उपयोग होतो. अशा आपल्या किचनमध्ये अशा भरपूरशा वस्तू असतात ज्या डायरेक्टली क्लीन होत नाही. जसं गॅसवर खूप जास्त किटन बसलेलं असतं तर गॅसचं जे बारीक बारीक किटन आहे किंवा डाग आहे ते क्लीन करण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. या व्यतिरिक्त चहाची गाळणी, त्यामध्ये खूप जास्त काळवटपणा जमा झालेला असतो तर तो क्लीन करण्यासाठी याचा तुम्ही उपयोग करू शकता. या व्यतिरिक्त देवाचे जे दिवे असते त्यावर देखील खूप जास्त चिकनाई बसलेली असते, किटन बसलेलं असतं, तर ते क्लीन करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. डायरेक्टली तुम्ही जर ताराची घासणी वापरून क्लीन कराल तर तुमच्या हाताला देखील जखम होण्याचे चान्सेस आहे आणि जोर देखील लागणार नाही. पण या ब्रशच्या हेल्पने तुमच्या सगळ्या वस्तू झटपटही क्लीन होतात आणि तुमचे हात देखील खराब होत नाही. आतापर्यंत ज्या मी वस्तू दाखवल्या त्या सगळ्या तुम्हाला विकत घ्याव्या लागेल. अगदी अफोर्डेबल आहे, 200-250च्या आतच तुम्हाला मिळतील, पण प्रत्येकजणच अफोर्ड करू शकत नाही. मग अशा वेळेस तुम्ही हे जुगाड देखील ट्राय करू शकता. तर इथे जुना टॉवेलचा मी एक DIY बनवला होता, याचा ऑलरेडी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्याचा उपयोग करून देखील तुम्ही घरातली क्लिनिंग करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही अशा प्रकारचा जो आपला पेंटचा ब्रश आहे अगदी 30-40 रुपयाला तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. याचा उपयोग करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ज्या स्लायडिंग विंडोज असतात किंवा स्लायडिंग दरवाजे असतात त्याचे जे स्लायडर्स असतात खूप जास्त खराब झालेले असतात, त्यामध्ये डस्ट जमा झालेली असते, तर या ब्रशच्या हेल्पने तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे क्लीन करू शकता. अगदी एक छोटासा तुम्हाला कागदाचा तुकडा घ्यायचा आहे, त्या गॅपमध्ये फसेल एवढा, व या ब्रशच्या हेल्पने जेवढी काही धूळ आहे ती एकत्र करून घ्यायची आहे. ब्रशचा साईज छोटा असल्यामुळे तो या गॅपमध्ये इझिली फसेल आणि त्यानंतर या ब्रशच्या हेल्पने या कागदावर जमा करून पूर्ण कचरा इझिली काढू शकता. बरेचदा हे डोअर क्लीन करण्यासाठी बरेच जण व्हॅक्यूम क्लीनर वापरतात. मी आज जेवढेही टूल्स तुमच्यासोबत शेअर केले ते जर टूल्स तुमच्या प्रत्येकाच्या घरी असेल ना तर एवढ्या महागड्या व्हॅक्यूम क्लीनरची आपल्याला गरजच पडणार नाही. यानंतर हा शेवटचा टूल आहे मायक्रोफायबर डस्टर. हा देखील खूपच उपयोगी आहे. या व्यतिरिक्त मल्टीपर्पज आहे, तुम्ही बऱ्याचशा वस्तू क्लीन करण्यासाठी याचा उपयोग करू शकता. पण स्पेशली ज्या वॉलच्या सिलिंग असतात त्या क्लीन करण्यासाठी मी मागवला, कारण तुम्ही पाहू शकता याला तुम्ही वाकवू शकता. आता बघू शकता वरची जी गॅप आहे ती इझिली क्लीन होईल. या व्यतिरिक्त फॅनचा वरचा स्पेस क्लीन करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता, भिंतीवरची धूळ साफ करण्यासाठी याचा वापर करू शकता किंवा दरवाजावरची क्लीनिंग करण्यासाठी किंवा आपल्या घरात मोठमोठ्या अलमाऱ्या असतात त्यावरची धूळ देखील क्लीन करण्यासाठी याचा उपयोग करू शकता. आणि याला देखील वॉश करणे खूप इझी आहे. तुम्ही एकदा डिटर्जंटच्या पाण्यामध्ये याला सोक करून ठेवलं तर अगदी हा दुसऱ्यांदा वापरासाठी तयार होईल. तर मैत्रिणींनो, ही होती माझी खास क्लिनिंग टूल ज्याचा वापर करून मी नेहमी माझं घर क्लीन अँड ऑर्गनाईज ठेवत असते. जर का तुम्हाला यातली कुठलीही वस्तू मागवायची असेल तर मी व्ह्यू प्रोडक्टमध्ये टॅग केली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता. नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्याच प्रोडक्टची लिंक प्रोव्हाइड केली आहे, त्यावर क्लिक करून देखील तुम्ही मागवू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला यातलं कोणतं टूल सर्वात जास्त उपयोगी वाटलं हेही मला कमेंट करून नक्की सांगा. अपेक्षा आहे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, कमेंट करा. या व्यतिरिक्त एक नवीन ऑप्शन आलेला आहे हाईक. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हाईक देखील करा, जेणेकरून तो जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.